राज्यात येत्या काळात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका पार पडणार आहेत. अद्याप निवडणुकांची अधिकृत घोषणा झाली नसली तरी सर्वच पक्षांनी तयारीला सुरुवात केली आहे. मिनी विधानसभा म्हणून ओळखल्या जाणाऱ्या या निवडणुकांमध्ये स्थानिक पातळीवर युती आघाड्या तर काही ठिकाणी स्वबळाचा नारा दिला जात आहे. याच पार्श्वभूमीवर आंबेडकरी पक्षही हालचालींना वेग आला आहे. वंचित बहुजन आघाडीचे नेते prakash Ambedkar, रिपब्लिकन पक्षाचे नेते व केंद्रीय मंत्री Ramdas athavle तसेच इतर गटाचे नेते आपल्या शक्यता तपासत आहेत. वंचित बहुजन आघाडीचे युवा नेते सुजात आंबेडकर यांनी नुकतीच माध्यमांशी संवाद साधताना भाजपसोबतच्या युतीबाबत मोठे वक्तव्य केले. ते म्हणाले, भाजप आणि भाजपचे मित्रपक्ष सोडून कोणाशी युती करू शकतो, मात्र महाविकास आघाडीतला जो पक्ष भाजपसोबत आहे त्या पक्षाबरोबर आम्ही जाणार नाही. त्याचबरोबर उमेदवार निवडीच्या प्रक्रियेबाबत ते म्हणाले की, वंचित बहुजन आघाडीमध्ये उमेदवार निवडताना स्थानिक व राज्य कमिटी चर्चा करून निर्णय घेते. मागासलेल्या समाजातील नागरिकांना आम्ही उमेदवारी दिली.
आणि भाजपचे मित्र पक्ष सोडून आम्ही सगळ्यांशी युती करू, ह्याच्यात तुमचं उत्तर मिळतं.
तर पदवीधर मतदारसंघ जो आहे तो प्रचंड मोठा आहे.
हां.
आणि 32 आमदार खासदार एवढा मोठा सगळा स्पॅन आहे, तर कसं तुमचं तयारी करणार?
आम्ही तालुका वाईज आणि जिल्हा वाईज तयारी करणार आहोत. हा स्पॅन जरी मोठा असला तरी वंचित बहुजन आघाडीचं संघटन हे तालुक्याला नाही तर वॉर्ड आणि गाव पातळीवरती पोचलेलं आहे. आणि तिकडनं एका बाजूला लोकांची संख्या गोळा करणं, लोकांपर्यंत पोचणं, ग्रॅज्युएट लोकांची नोंदणी करणं, शिक्षक लोकांची नोंदणी करणं आणि तोच डेटा संकलित करून मग 32 कॉन्स्टिट्युएन्सीसाठी तुम्ही तालुक्यात करत आलात तर तो उभा राहत राहत 32 कॉन्स्टिट्युएन्सीचा उभा राहतो.
महायुतीबद्दल तुम्ही दोन वेळा सांगितलं, यापूर्वी पण खुलासा केला, आताही खुलासा महायुतीबद्दल केला, पण महाविकास आघाडी मधला कोणता पक्ष तुम्हाला जवळचा वाटतो किंवा महाविकास आघाडी?
महाविकास आघाडीमधला जो पक्ष भाजपबरोबर जाणार नाही तो पक्ष आम्हाला जवळचा वाटतो.
बऱ्याच वेळा Ramdas athavle असे म्हटले की RPI युतीसाठी मी स्वतः त्याग करेन, यासाठी बाळासाहेबांनी पुढाकार घ्यावा.
पण साहेब, त्याग करायला राहिलं काय आता? यावेळेस मंत्रिपद जाणार आहे, पुढच्या वेळेस भाजप कंटिन्यू नाही करणार आहे ते आपल्या सर्वांना माहिती आहे. पण त्याच्याहून महत्त्वाचा मुद्दा हा आहे की जो पक्ष भाजपबरोबर युतीत आहे त्यांच्याबरोबर आम्ही युतीत जाणार नाही, कारण आमचा RSSशी आणि भाजपशी वैचारिक विरोध आहे आणि त्याच्यामुळे जो पक्ष भाजपबरोबर आहे त्याच्याबरोबर आम्ही कधीही युती करणार नाही.
MIMचे ओवेसी सोमवारी कोल्हापूर दौऱ्यावर येत आहेत. काही निवडणुका MIM आणि वंचितने एकत्र देखील लढवल्या होत्या, तर यापूर्वी त्यांना विरोध देखील झाला होता कोल्हापूर दौऱ्यावेळी, त्यांना दोन वेळा दौरे रद्द करावे लागले कोल्हापूरचे. अशा वेळी ते आता सोमवारी कोल्हापुरात येत आहेत, काय सांगणे?
नाही, तो त्यांचा प्रश्न आहे, तो ते बघून घेतील. तो त्यांचा आणि त्यांचा प्रश्न, पक्षाचा प्रश्न आहे, त्याच्याबद्दल मी बोलूच नाही शकत.
तर पक्ष संघटनेसाठी, आघाडीसाठी किंवा पक्ष सभासद नोंदणीसाठी काय योजना आहेत आणि काय ॲडव्हान्स सगळं टेक्निक वापरणार आहे का?
हे बघा, आपण आता ह्या 2025मध्ये ह्या डिजिटल जमान्यामध्ये कागदाचे जठ्ठे घेऊन फिरत असलो तर आपणच आपण आपल्या स्वतःला संपवतोय. तर डिजिटल एजमध्ये एक मोठ्या प्रमाणात काम करायला लागणार आहे आणि त्याच पद्धतीने मतदार नोंदणीचे फॉर्म्स आणि लिंक्स हे आम्ही व्हायरल केलेले आहेत. पण साहेब, जसं तुम्ही आम्हाला म्हणता डिजिटल पद्धतीने काम जर करा, तसं आम्ही आपल्याला विनंती करतो की आपण ही सूचना इलेक्शन कमिशनला सुद्धा द्यावी, जेणेकरून मतदार यादी हे PDF फॉर्मॅटमध्ये आणि डिजिटल फॉर्मॅटमध्ये आम्हाला उपलब्ध होतील.
महाविकास आणि महायुतीबद्दल आता तुम्ही सांगितलं, ठीक आहे. मग आता स्वबळ आजमावण्याशिवाय तुमच्याकडे पर्याय नाही, मग स्वबळावर हे करणार, पुढे जाणार का?
एक मिनिट, मी असं म्हटलं नाही की महाविकास आघाडीबरोबर युती होणार नाही. जर महाविकास आघाडी म्हणत असेल की ते भाजपबरोबर बसणार नाहीत किंवा निवडून आलेले त्यांचे सदस्य भाजपबरोबर जाणार नाहीत किंवा जे शिवसेनेबरोबर होताना दिसलं किंवा जे राष्ट्रवादीबरोबर होताना दिसलं ते उरलेल्या पक्षाबरोबर होणार नाही, तर आम्ही महाविकास आघाडीबरोबर युती करायला तयारच होत.
लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीत आपण उमेदवारी निवडताना म्हणजे खूप छान पद्धतीने निवडली होती की प्रत्येक जातीवाईज किंवा प्रत्येकाला त्यात संधी दिली होती. जे इतर पक्षांना जमलं नाही ते तुम्ही करून दाखवलं होतं. झालं कसं, निवडणुकीपुरते ते नेते आपल्या जवळ आले आणि परत तेच पक्ष सोडून गेले. यापुढे कशी स्ट्रॅटेजी असणार आहे, म्हणजे कुणाला न्याय मिळणार किंवा पक्षातल्या कार्यकर्त्यांना न्याय मिळणार?
हे बघा, आता जर उमेदवारी निवडीची जर आपण प्रक्रिया बघितली तर असा कुठल्याच जिल्ह्यात उमेदवार नाही आहे जो डायरेक्ट मुंबईवरनं डिसाईड होतो आणि तो जिल्ह्यामध्ये लादला जातो. उमेदवार जेव्हा निवडला जातो तेव्हा लोकल टीमची आणि राज्याची टीमची, म्हणजे वंचित बहुजन आघाडीच्या जिल्ह्याच्या कमिटीची आणि वंचित बहुजन आघाडीच्या राज्य कमिटीची चर्चा होते आणि दोघांच्या सहमतीने तो उमेदवार निवडला जातो. हे एका बाजूला. पण दुसऱ्या बाजूला तुमच्या मुद्द्याचं थेट उत्तर द्यायचं असेल तर स्थानिक स्वराज्य संस्था ह्या कार्यकर्त्यांच्याच निवडणूक मानल्या जातात आणि त्या कार्यकर्तेच लढवणार आहेत, अजून कोणीही लढवणार जाणार नाही. आणि दुसऱ्या बाजूला आपण अजून एक गोष्ट समजून घेऊ की आम्ही जो प्रयत्न करतोय एक बहुजनवादी चळवळ उभी करायचा आणि आत्तापर्यंत ज्या समूहांची नावं आपण ऐकली पण नव्हती त्या समूहांच्या लोकांना लोकसभा आणि विधानसभेला उभं करायचा आम्ही प्रयत्न करतोय. तर ह्या मागासलेल्या समाजांचे जे प्रश्न आहेत ते एका निवडणुकीमध्ये तिकीट मिळून सुटणार नाहीत. ते 10-15 वर्ष कंटिन्युअस एफर्ट आणि कंटिन्युअस मेहनत केल्यानंतर ते पुढे जाऊन यश दिसणार आहे. म्हणून एक उमेदवार गेला, दोन उमेदवार गेले म्हणून आम्ही लढणं थांबवणार आहोत का, तर असं बिलकुल नाही होणार आहे.
काँग्रेसनं जे व्होट चोरीचा जो आरोप केला त्याच्यात तुमची काय भूमिका आहे?
मी तुम्हाला सर्वात पहिले विनंती करेन की Chetan Ahire versus Election Commission of India he petition जाऊन वाचा. काँग्रेसनी तो मुद्दा उचलायच्या आधी बाळासाहेब आंबेडकरांनी तो मुद्दा पहिले बॉम्बे हायकोर्टमध्ये आणि त्याच्यानंतर दिल्लीच्या सुप्रीम कोर्टामध्ये लढवला होता. तर तुम्ही हे विचारा काँग्रेसला की काँग्रेस कधीपासून वंचितचे मुद्दे चोरणं थांबवणार आहे.
उत्तर प्रदेशमध्ये I love Mohammed या कॅम्पेनिंगला I love Mahadev असं उत्तर दिलं जात आहे. भाजप शासित राज्यामध्ये कुठेतरी धार्मिक ध्रुवीकरण वाढवण्याचा हा प्रयत्न आहे.
भाजप शासित राज्यात काय, जिकडे भाजप नाहीये तिकडे भाजपला घुसायचं, तिकडे पण धार्मिक ध्रुवीकरणच भाजप वापरते. धार्मिक ध्रुवीकरण हा भाजपचा सगळ्यात स्ट्रॉंग प्रोवन आणि फंडामेंटल फॉर्म्युला आहे की त्यांना त्याच्यावरनं सक्सेस मिळालेली. तर जिथे जिथे भाजपला एंट्री करायची आहे का जिथे जिथे भाजप आहे आणि तिकडे त्यांना सत्ता काबीज ठेवायची, तिकडे धार्मिक ध्रुवीकरण आपल्याला दिसतं.